मित्र हो नमस्कार. आज आपण बोलणार आहोत अमळनेर मतदारसंघाबद्दल. जळगाव जिल्ह्यातील अकरा मतदारसंघापैकी एक मतदारसंघ मराठा बाहुल मतदारसंघ आहे. चाळीस प्रतिशत मराठा समाज इथे आहे. जवळजवळ तीन लाख मतदार आहेत जे आपलं मतदानाचा हक्क बजावत असतात. अमळनेर म्हटलं मित्रांनो की ही पवित्र साने गुरुजी यांची भूमी, त्यानंतर सखाराम महाराज, संत सखाराम महाराज यांचं एक वेगळं वलय, त्यानंतर मंगळग्रह. भारतामध्ये सांगतात की असे मंगळग्रह म्हणून मंदिर फक्त दोनच आहे, त्यापैकी एक मंदिर. जळगावातील अकरा विधानसभापैकी अमळनेर एक विधानसभा. मित्र हो, हे विधानसभा क्षेत्र नेहमी बदलत राहिले आहे. सुमारे एकोणीसशे एकावन्न पासून येथे काँग्रेसने आपला दबदबा सलग वीस वर्षे ठेवला. मात्र नंतर या काँग्रेसच्या गडाला ब्रेक लागला व एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला गुलाबराव वामनराव पाटील यांनी जनता पार्टीतर्फे इथे बदल घडवला. नंतर बी एस आबा यांनी सलग तीन टर्म इथे जनता पार्टीच्या रूपात सत्ता भोगली. त्यानंतर मात्र दोन हजार नऊ मध्ये कृषीभूषण साहेबराव धोंडू पाटील यांनी अपक्ष म्हणून ही निवडणूक जिंकली व आपला कामाचा झपाटाच लावला. मात्र परत दोन हजार चौदाला अपक्ष उभे असलेले श्री नंदुरबारहून अमळनेरला आलेले श्री शिरीष हिरालाल चौधरी यांनी इथे बाजी मारली व नंतर त्यांनी भाजपला सपोर्ट केला. त्यानंतर शिरीष चौधरी मात्र भाजपच्या तिकिटावर उभे राहिले व त्यांचा पराभव अनिल भाईदास पाटील यांनी केला, तेही राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाकडून. ते प्रतोद होते राष्ट्रवादीमध्ये आणि अजित पवारांनी त्यांनी चांगली साथ दिली होती, त्यामुळेच त्यांना मंत्रिपद मिळालं आणि तेही कॅबिनेट मंत्री. अंमळ अमळनेरकरांच्या इतिहासामध्ये मला असं वाटतं की फार मोठं पद, कॅबिनेट मंत्रीपद पहिल्यांदा मिळालं. जळगाव जिल्ह्यामध्ये एक फार मोठं त्यांचं वलय झालं. त्यानंतर घडलं असं की काही दिवसानंतर पत्रकारांशी बोलताना शरद पवार यांनी मुंबईमध्ये असं विधान केलं की अनिल पाटील हे कसे निवडून येतात याची आम्ही पूर्ण काळजी घेऊ, म्हणजे एका प्रकारे धमकीच होती शरद पवारांची. आणि त्याचाच प्रत्यय नंतर काही दिवसानंतर आला. घडलं असं की जयंत पाटील राष्ट्रवादीचे अध्यक्ष हे काही दिवसापूर्वी जळगावला आले. जळगावला आल्यानंतर त्यांनी काही प कार्यकर्त्यांची भेटीगाठी घेतल्या. त्यांना विधानसभेची काही चाचपणी काढायची होती. त्या चाचपणीमध्ये कुठेतरी साहेबराव धोंडू पाटील हे त्यांना भेटून गेले अशी चर्चा होती. कुठेतरी शरद पवार ही खेळी तर खेळत नाही ना की साहेबराव धोंडू पाटील हे मविआचा चेहरा बनतील आणि कुठेतरी एक अनिल भाईदास पाटीलना चपराक बसेल म्हणूनच शरद पवारांचे विधान असेल का? या सर्व गोष्टींचा उहापोह येणारा वेळच करणार आहे. मात्र आज अजित पवार जळगाव जिल्ह्यात आलेले आहे, अमळनेरला आहेत, अनिल भाईदास पाटील यांच्या मतदारसंघात आहेत आणि शरद पवारचे आपले सगळ्यांचे जे ज्या प्रकारे या मतदारसंघामध्ये प्रभाव आहे त्या प्रभावामध्ये कुठेतरी अजित पवार आपला प्रभाव सोडून जाणार आहेत का? अजित पवार काय बोलणार आहेत शेतकऱ्यांशी, अजित पवार काय बोलणार आहे विद्यार्थ्यांशी, चला जाणून घेऊया अजित पवार काय बोलले ते.
कानाकोपऱ्यामध्ये फिरतोय, चांद्यापासून बांद्यापर्यंत फिरतोय. आम्ही गडचिरोलीला पण अनेकदा गेलेलो आहे. गडचिरोलीमध्ये अतिशय दुर्गम भागामध्ये देखील मी तिथं कार्यक्रमाच्या निमित्तानं संदीप पाटील म्हणून आमचे तिथले वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत, त्यांच्याबरोबर मी तिथं गेलेलो आहे. आणि मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की माझ्या मुलींनी, माझ्या बहिणींनी, आमच्या महिलांनी, माझ्या मायमाऊलींनी बांधलेल्या राख्यांनी ज्या आहेत ह्या माझ्या राख्या माझ्या बहिणींनी बांधलेल्या आहेत. रोज अशा शेकडो राख्या माझ्या बहिणी माया माऊली बांधत असतात. गुप्तचर विभागाने मला मालेगाव, धुळे यासारख्या ठिकाणून मी जिथनं आलो त्या ठिकाणी गेल्यास माझ्या जीवाला धोका असल्याचं सांगितलं. पण मी स्पष्ट करू इच्छितो, तुमच्या मार्फत महाराष्ट्राला पण सांगू इच्छितो की माझ्या हातावर माझ्या बहिणींच्याकडून बांधलेल्या या राख्या आहेत तोपर्यंत मला दुसऱ्या संरक्षणाची गरज नाही. त्यामध्ये माझ्या बहिणींचे, माझ्या मायमाऊलींचे आशीर्वाद, राखीचं सुरक्षा कवच आणि प्रेमाची ढाल, कोणताही धोका मला स्पर्श करू शकत नाही. मला ठाम विश्वास आहे, जर त्यांच्या कल्याणासाठी काम करताना माझा बरं वाईट झालं तरी मला त्याची पर्वा नाही. नो, आज मी तुम्हाला वडीलकीच्या नात्याने सांगतो की पुढं तुम्हाला I S officer व्हायचं, I P S व्हायचंय, एम पी एस सीला जायचंय, तुम्हाला वकील, डॉक्टर, इंजिनियर व्हायचंय, तुम्हाला पायलट व्हायचंय, जे काही तुमच्या मनामध्ये इच्छा असेल ती इच्छा पूर्ण करण्याची तयारी ही राज्य सरकारने केलेली आहे. तुम्ही त्याबद्दलचा पुरेपूर ज्ञान संपादन करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही अतिशय उत्तम पद्धतीनं त्याच्यामध्ये तुम्हाला ज्याच्यात आवड आहे त्याच्यामध्ये नंबर एकचं स्थान पटकवण्याचा प्रयत्न करा. आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत. आता आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये कुठलीही मुलगी जन्माला आल्यानंतर ती अठरा वर्षाची होईपर्यंत तिला तर आम्ही एक लाख एक हजार रुपये टप्प्याटप्प्यामध्ये देतोच देतो, पण ती गरिबाच्या घरातली असली पाहिजे. आम्ही या सगळ्या योजना गरीब आणि मध्यम वर्गीयांच्या करता आणलेल्या आहेत, त्याची त्यांना गरज आहे, हे आपण कृपा करून विसरू नका. आणि आता तुम्हाला ज्या पद्धतीचं शिक्षण पाहिजे त्या पद्धतीचं शिक्षण घेण्याच्या करता तुम्ही आता आई वडिलांना सांगा, ठीक आहे, आपली परिस्थिती आर्थिक बाबतीमध्ये कमकुवत असली तरी कुठल्याही प्रकारचं कर्ज न घेता माझ्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामधल्या युतीच्या सरकारनी, महायुतीच्या सरकारनी, मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, मंत्रिमंडळांनी आणि सगळ्यांनी मिळून निर्णय घेतलाय. आता माझी सगळी फी त्यांनी भरायचं ठरवलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. तुम्ही इतकं चांगलं यश संपादन करा की तुमच्या आई वडिलांना पण अभिमान वाटला पाहिजे आणि आम्हाला पण समाधान वाटलं पाहिजे की आपण जो निर्णय घेतला तो निर्णय किती चांगल्या पद्धतीनं आपल्या मुलींनी प्रत्यक्षात कृतीमध्ये आणला. ह्याच पद्धतीचं आव्हान मी आपल्या सर्व माझ्या मुलींना ह्या निमित्तानं करतो. एकही युवक युवती बेरोजगार राहू नये अशा पद्धतीनं आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेनं प्रसिद्ध केलेल्या भारताच्या रोजगार दोन हजार चोवीस या अहवालानुसार आपला देश दोन हजार सव्वीस पर्यंत जगामध्ये सर्वाधिक तरुणांचा तरुणींचा देश म्हणून ओळखला जाणार आहे. त्यामुळं राज्यातल्या प्रत्येक युवती युवक युवतीला हाताला काम मिळावं, राज्यात कुणी बेरोजगार राहू नये यासाठी माननीय पंतप्रधानांनी त्यांच्या नेतृत्वाखाली देखील महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार काम करत आहे. त्या दृष्टीने आम्ही विविध योजना, उपक्रम, अभियान हाती घेतलेले आहेत आणि राज्यातल्या प्रत्येक युवकाला युवतीला युवतीला आपापली गुणवत्ता आणि क्षमतेनुसार नोकरी मिळाली पाहिजे, स्वयंरोजगार करता आला पाहिजे, त्यासाठी देखील त्याला अर्थसहाय्य मिळावे या दृष्टीनं प्रयत्न केले जात आहेत. त्याचाच लाभ आपल्या सर्वांना मिळावा आणि तो मिळेल याची मला खात्री आहे. घेतलेल्या मुलाला मुलीला पुढं काही कारणानिमित्त शिक्षण घेता आलं ना तर तिच्याकरता प्रशिक्षण द्यायचं आहे, त्याच्याकरता प्रशिक्षण द्यायचं आहे, त्याला महिन्याला आम्ही स्टायपन सहा हजार रुपये देणार आहे. त्याच्यानंतर डिप्लोमा झालेल्या मुलांना मुलींना पुढचं प्रशिक्षण घ्यायचं आहे, त्याकरता आम्ही प्रशिक्षण देणार आहोत. दरवर्षी दहा लाख विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, त्यांच्याकरता दहा हजार कोटी रुपये आम्ही खर्च करतोय. त्याकरता साधारण आठ हजार रुपये स्टायपन डिप्लोमावाल्यांना देणार आहोत, म्हणजे प्रशिक्षण घेत असताना. आणि ज्यांची डिग्री घेतलेली आहे त्यांना पुढचं प्रशिक्षण घ्यायचं असेल आणि त्यांना चांगलं पुढे नोकरी मिळवायची असेल तर त्यांच्याकरता दहा हजार रुपयाचा स्टायपन आपण केलेला आहे. त्यामध्ये आम्ही आमचं सर्टिफिकेट गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचं देणार की हा कोर्स या मुलांनी किंवा मुलींनी व्यवस्थितपणे पूर्ण केलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी केलेल्या कोर्सला जोडून जे कुठलं नोकरी पाहिजे असेल ती नोकरी संबंधित इंडस्ट्री त्या ठिकाणी देईल किंवा ती स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करेल. कारण त्यांना पण आम्ही वेगवेगळ्या संस्था काढल्यात. सर्वसाधारण समाजातल्या मुला मुलींना अशा पद्धतीनं स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्या करता सारथी संस्था काढलेली आहे. माझ्या ओबीसी वर्गामध्ये मोडणाऱ्या मुला मुलींच्या करता आम्ही महाज्योती संस्था काढलेली आहे. माझ्या मागासवर्गीय समाजाच्या मुला मुलींच्या करता आम्ही बार्टी संस्था काढलेली आहे. आदिवासी समाजाच्या मुला मुलींच्या करता आम्ही टार्टी संस्था काढलेली. त्याचे शॉर्ट फॉर्म मी सांगतोय, त्याचा टार्टी शॉर्ट फॉर्म होतो. आणि आमच्या ह्याच्यामध्ये मातंग समाजाच्या मुलांची मुलींची त्यांच्या सहकाऱ्यांची मागणी होती की आमच्यावर बार्टीमध्ये अन्याय होतो, आमच्याकरता वेगळा काहीतरी संस्था काढा, म्हणून त्यांच्याकरता आरटी संस्था आम्ही काढलेली आहे. आणि त्याच्यातनं त्या मुलाला मुलीला सक्षम बनवायचं, त्याच्यातनं त्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचं, हा आमचा दृष्टिकोन होता. अल्पसंख्याक समाजाच्या करता कोणत्याही प्रकारची अशा प्रकारची संस्था नव्हती, म्हणून फार प्रयत्न करून आम्ही त्यांच्याकरता मार्टी ह्या नावाची संस्था काढलेली आहे. आणि त्याच्यातनं त्याही अल्पसंख्याक समाजातल्या मुला मुलींना स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा आम्ही सगळ्यांनी निश्चय केलेला आहे. आणि तशा पद्धतीनं तरतूद देखील मी बजेटमध्ये केलेली आहे. या गोष्टीची नोंद आपण सगळ्यांनी घ्यावी अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. खूप काही बोलण्यासारखं आहे. आज प्रताप महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मी मगाशी मान्यवरांना विचारत होतो, त्यांनी सांगितलं सात हजारापेक्षा जास्त आहे. प्रताप महाविद्यालयात शिक्षण घेणारा विद्यार्थी विद्यार्थिनी हा ग्रामीण भागातून येतोय, तो वंचित दलित बहुजन विद्यार्थी विद्यार्थिनी संख्येने इथं जास्त आहेत. आणि हे आता एकोणीसशे पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीसच्या दरम्यान हे आपली संस्था ही मुंबई विद्यापीठाशी संलग्न होती. मला असं आठवतंय की प्रताप महाविद्यालयाचे रसायनशास्त्र विभाग हे पुणे विद्यापीठातील सर्वात मोठे आणि अग्रगण्य विभाग होता. येथील रसायनशास्त्र विभागातील शिक्षणासाठी राज्याच्या विविध कानाकोपऱ्यातनं विद्यार्थी येत होते. अशा पद्धतीचा नावलौकिक असणाऱ्या संस्थेमध्ये मुलांनो मुलींनो तुम्ही सगळेजण शिकताय. आज तुम्हाला ह्या निमित्तानं मला ह्या नाट्यगृहामध्ये बोलण्याची संधी मिळाली, थोडं बहुत हितगुज साधण्याची संधी मिळाली आणि ह्यामध्ये आपण एक चांगल्या प्रकारचं काम करताय. इथून पुढच्या काळामध्ये देखील तुम्हाला पुढची वाटचाल करत असताना जिथं कुठं अडचण येईल तिथं देखील तुम्ही आमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करा.